G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीच्या निमित्ताने सकल मराठा समाज व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं पर्यावरण सायकल रॅलीचं आयोजन कर्जत शहरामध्ये करण्यात आले होते. या रॅलीला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. शेकडो विद्यार्थी आणि नागरिक या भव्य रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या सर्वांचा उत्साह यावेळी ओसंडून वाहत होता. मोठ्या उत्साहाने सकाळी ही भव्य सायकल रॅली काढण्यात आली.
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की.
कर्जत शहरातील फाळके पेट्रोल पंपापासून या पर्यावरण सायकल रॅलीची सुरुवात झाली. कर्जत शहरामध्ये स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत, हरित कर्जत यासह घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. कर्जत शहरातील सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालयातील विद्यार्थी, याचप्रमाणे दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांच्यासह अनेक शिक्षक, विद्यार्थी, नागरिक, महिला या भव्य सायकल रॅलीमध्ये सहभागी झाले.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. झाडे लावा,
झाडे लावा,
झाडे लावा. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा,
स्वच्छ कर्जत, स्वच्छ कर्जत, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
सुंदर कर्जत, सुंदर कर्जत. जय. जय.
ए
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
झाडे लावा, स्वच्छ कर्जत.
संत सद्गुरु गोदर महाराज की जय. श्री संत गाडगे बाबा की जय. श्री भगवान महावीर स्वामी की जय. डॉक्टर APJ Abdul कलामांचा शाहू फुले आंबेडकरांचा जय जवान, जय किसान. स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत. झाडे लावा, झाडे जगवा. येळकोट येळकोट.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.